आदिशक्तीच्या नवरात्री उत्सवात नारी शक्तीचा जागर करण्यात आला. कोपरीतील चैत्र नवरात्र उत्सवात शनिवारी पाच एप्रिल रोजी भक्तिमय व प्रसन्न वातावरणात पारंपरिक मंगळागौर सोबतच रासगरब्याचा कार्यक्रम जल्लोषात पार पडला. प्रचंड उष्म्यात देखील संगीताच्या तालावर फेर धरणाऱ्या शेकडो गरबाप्रेमी महिलांचा उत्साह दिसून आला. रात्री मंडपात तब्बल पाच तास रंगलेल्या रासगरब्यात विविध हिंदी मराठी गीतांबरोबरच गुजराती गीत संगीताच्या साथीने साधा गरबा, पोपट गरबा, चक्री गरबा, तीन ताली गरबा यांसारख्या विविध गरबा नृत्यांवर महिला शक्ती एकवटल्याचं दिसून आलंय. तसेच रविवारी सहा एप्रिल रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते महाप्रसाद वितरण करण्यात आले. यावेळी असंख्य नागरिकांनी देवीचं दर्शन घेत महाप्रसादाचा लाभ घेतला आहे.
धर्मवीर आनंद दिघे साहेब प्रतिष्ठान आयोजित आणि एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली ही देवी आज मला वाटतं दहा ते पंधरा वर्षापासून आयोजित करत आहेत. आणि लोक आणि तुम्ही बघितलं असेल, आज आठवा दिवस आहे, चांगला प्रसिद्ध प्रतिसाद भेटत आहे आणि लोकांचा जे मनोकामना आहे सगळी पुरी होते आणि एकशे आठ परिक्रमा लोक येऊन मारतात आणि दर्शन घेऊन जातात, अशी एक तर भावना झालेली आहे. आणि देवी हा नवसाला पावणारी आहे आणि आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले होते, आता परत येणाऱ्या दोन तीन वर्षामध्ये परत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे येणाऱ्या वर्षामध्ये तुम्हाला दिसून येईल.
या ठिकाणी धर्मवीर आनंद दिघे साहेब प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून आणि महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आणि आता महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या वतीने या ठिकाणी चैत्र नवरात्री उत्सव हा मोठ्या थाटामाटात या ठिकाणी साजरा होतोय. गेले दिघे साहेबांनी सुरू केलेली ही परंपरा कायम चालू ठेवण्यामध्ये माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब एक नेहमीच प्रयत्न करत असतात आणि ती परंपरा आजही चालू ठेवलेली आहे. या खरं तर संत तुकाराम महाराज मैदानामध्ये कोपरीमध्ये माननीय गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी हा रावले लावलेला वृक्ष आहे, यात रोपटा आहे, त्याचा आता वटवृक्ष झालेला पाहताना आपल्याला मिळतं. त्यावेळेला दिघे दिघे साहेबांनी या ठिकाणी सुरू केलेली चैत्र नवरात्र उत्सव आज शिंदे साहेबांनी त्यात त्याला मोठ्या प्रमाणात त्याचा थाटामाटात हा उत्सव साजरा होतोय त्यांच्या मार्गदर्शनाखाली. आणि आम्ही सर्व आमचे विभाग प्रमुख, महिला कार्यकर्त्या या ठिकाणी प्रत्येक दिवशी या ठिकाणी देवीची सेवा करण्यासाठी या ठिकाणी आलेलो असतो.
हे संस्कृतीमुळे जे सनातन धर्माचा क्रेज वाढलेला आहे त्याच्याबद्दल काय सांगाल?
बघा, आपल्या हिंदू धर्माची संस्कृती ही टिकली पाहिजे, आपली जी परंपरा आहे ही टिकली पाहिजे, याचा सातत्याने प्रयत्न शिवसेनेच्या माध्यमातून होत राहतो. माननीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये हिंदुत्वाचा एक नारा लावलेला आहे. त्याचा ज्वलंत विचार पुढे घेऊन दिघे साहेब चालले होते आणि त्याचबरोबर त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, या महाराष्ट्राचे ज्यांना खरोखर हे मुख्यमंत्री म्हणूनच आज बी संबोधला जातो ते एकनाथ शिंदे साहेब, आज त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आज हे हिंदुत्व जपण्याचं काम, हिंदुत्वाची परंपरा जपण्याचं काम ते करतात आणि म्हणून आम्ही सर्व कार्यकर्त्यांना त्याचा सार्थ अभिमान आहे. कारण हिंदुत्वाची ही गुढी ही जी आहे ती उंचच उंच गेली पाहिजे आणि ती गुढी कायमस्वरूपी या हिंदुत्वाचा ठसा या हिंदुस्थानावर पडला पाहिजे. हिंदुस्थानावरच नव्हे तर संपूर्ण अखंड देशावर पडला पाहिजे, हा प्र-, अखंड विश्वावर पडला पाहिजे, ही प्रयत्न असतो.
देखिए, आज ये चैत्र नवरात्र का आज छठा दिन है और हज़ारों के लोगों में जो ये आप उत्साह देख रहे हैं, विश्व कल्याण के लिए जो लोगों में जागृति है और इस ये नवचंडी यज्ञ का लोग इसमें भाग लेके और विश्व कल्याण के लिए जो इसमें प्रोत्साहन दे रहे हैं, तो ये जो हमारा एक उद्देश्य है कि ये विश्व कल्याण के लिए जन जागृति करना, उसमें लोगों का हमारे साथ बहुत सहकार्य है और हमको आनंद है कि इसमें चैत्र नवरात्रा में ज़्यादा से ज़्यादा लोग भाग लेके और इसमें सहभाग हो रहे हैं.
आपके माध्यम से आपके माध्यम से जो हवन करना चाहते हैं उनके लिए क्या आह्वान है?
देखिए, हमारे माध्यम से मैं नहीं कहूँगा, ये सब माननीय श्री शिंदे साहब ने लोगों के लिए ये किया है. ये सब लोगों के जो कल्याण के लिए ये कार्यक्रम किया है, तो इसमें हम तो बोलेंगे ये सब जो लोग हैं, हम मिलके ये सब कार्य करते हैं, जो धार्मिक कार्य है, और उसमें लोगों का हमारे को बहुत अच्छा प्रतिसाद है.